In this video we will learn ten mistake every Indian makes. त्यामध्ये पहिल्यांदा पाहूया अकॉर्डिंग टू. पहा, According to me जर म्हटलं तर ते चुकीचं आहे. माझ्या मते म्हणायचंय तर In my opinion घ्यायचं असतं. मग अकॉर्डिंग टू कधी घ्यायचं तर इतरांसाठी यूज करायचं असतं. समजा त्याच्या मते म्हणायचंय तर अकॉर्डिंग टू हिम म्हणाल, शिक्षकाच्या मते म्हणायचंय तर अकॉर्डिंग टू टीचर म्हणाल, मंत्र्याच्या मते म्हणायचंय तर अकॉर्डिंग टू मिनिस्टर म्हणाल आणि माझ्या मते म्हणायचंय तर In my opinion use केलं जातं. पहा, According to teacher it is wrong, शिक्षकाच्या मते हे चुकीचं आहे. आता मला म्हणायचंय माझ्या मते हे चुकीचं आहे तर in my opinion it is wrong हे करेक्ट होईल. दुसरी मिस्टेक असते, समजा मला म्हणायचंय आज सकाळी मी मार्केटला गेलो तर today morning I went to market हे रॉंग असतं. तर Today morning हे यूज करता येत नाही. जर आजची सकाळ आहे तर this morning use केलं जातं. मग या ठिकाणी करेक्ट सेंटेन्स आहे this morning I went to market. या सकाळी म्हणजेच आज सकाळी मी मार्केटला गेलो. पुढील मिस्टेक जी होत असते ते असते डिस्कस अबाउट the problem. आता डिस्कस अबाउट the problem तर प्रॉब्लेम विषयी चर्चा करणे या अर्थानं आपण यूज करत असतो. तर डिस्कस अबाउट the problem होत नाही, कारण का डिस्कसचा अर्थच असतं च्याविषयी किंवा च्याबद्दल चर्चा करणे. मग आपण अशा पद्धतीने याचं एक्झाम्पल घेऊ शकतो, I am discussing the problem, not I am discussing about the problem. Next आहे, समजा आपल्याला म्हणायचंय I am doing mistake, म्हणजेच काय मी चूक करत आहे, तर इथं असतं I am making mistake. Mistake सोबत डुईंग कधीही यूज केलं जात नाही, त्या ठिकाणी वर्ब यूज केलं जातं मेक, म्हणून त्या ठिकाणी करेक्ट सेंटेन्स होईल I am making mistake. Next आहे रिप्लाय बॅक. तुम्हाला म्हणायचंय वापस रिप्लाय कर, तर रिप्लाय मध्येच बॅक हा शब्द ऑलरेडी इन्क्लूड असतो, तर प्लीज रिप्लाय बॅक असं म्हणण्याऐवजी प्लीज रिप्लाय एवढंच तुम्ही लिहू शकता. म्हणून रिप्लाय बॅकच्या ऐवजी रिप्लाय हे करेक्ट आहे. नेक्स्ट मिस्टेक आहे प्रिफेअर सोबत. पहा, प्रिफेअर सोबत मोस्टली टू येत असतं आणि बरेच जण त्या ठिकाणी दॅन यूज करतात. जसं की I prefer tea than coffee, तर हे करेक्ट सेंटेन्स असतं I prefer tea to coffee, म्हणजे मला कॉफीपेक्षा जास्त चहा पसंत आहे. नेक्स्ट मिस्टेक जी पाहणार आहेत, आता तुम्हाला म्हणायचं मी बसने जात आहे किंवा बसमध्ये जात आहे, तर I am going in bus हे इनकरेक्ट आहे. त्या ठिकाणी घ्यायचं असतं I am going by bus, मी बसने जात आहे. मग तुम्ही बसमध्ये असाल तरी सुद्धा, म्हणजेच कुठलंही व्हेकल असेल, वाहन असेल तर त्या ठिकाणी बाय यूज केलं जातं. आता तुम्हाला म्हणायचंय लोकेश मॅरिड विथ लिसा, लोकेशने लिसा सोबत लग्न केलं, तर हे इनकरेक्ट आहे. ज्यावेळेस मॅरी हे वर्ब म्हणून घेतलं जातं त्यासोबत कधीही प्रिपोजिशन येत नाहीये. मग त्या ठिकाणी सेंटेन्स करेक्ट होईल लोकेश मॅरिड लिसा. पहा, मॅरी सोबत टू जर घेतलं तर ते ऍडजेक्टिव्हचं काम करतं, वर्बचं काम करत नाहीये. जसं की he is married to her. आता त्यानं त्याच्यासोबत लग्न केलं आहे, पण इथं मॅरिड टू जर घेतलं तर मॅरिड टू हे ऍडजेक्टिव्ह आहे.
आणि मॅरिड विथ जर घेतलं तर ते ऍडिशनल इन्फॉर्मेशनसाठी असतं. जसं की they are married with two children, म्हणजे त्यांचं लग्न झालेलं आहे आणि त्यांना दोन मुलं आहेत असा त्याचा अर्थ होतो. परंतु वर्ब म्हणून जर यूज करायचंय तर मॅरेज सोबत कुठलंही प्रिपोजिशन यूज केलं जात नाही. नेक्स्ट कॉन्सेप्ट आहे, रिटर्न सोबत कधी बॅक यूज केलं जात नाही, कारण रिटर्न मध्येच बॅकचं मिनिंग असतं. म्हणून I return back home असं म्हणण्याऐवजी I return home हे करेक्ट सेंटेन्स होईल. तो माझ्यापेक्षा सिनियर आहे असं तुम्हाला सांगायचंय तर he is senior than me असं कधीही होत नाहीये. त्या ठिकाणी करेक्ट सेंटेन्स असतं he is senior to me, तो माझ्यापेक्षा सिनियर आहे. म्हणून सिनियर सोबत कधी दॅन येत नाहीये, सिनियर सोबत हमेशा प्रिपोजिशन टू येत असतं. नेक्स्ट कॉन्सेप्ट आहे I am going to home. पहा, होमच्या बाबतीत कधीही प्रिपोजिशन येत नाही. या ठिकाणी करेक्ट सेंटेन्स असतं I am going home. तर ह्या काय महत्वाच्या कॉन्सेप्ट मी तुम्हाला समजून सांगितलेल्या आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.